नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लाईव्ह क्लासमध्ये तुमचं स्वागत आहे. अगदी वेळेवर तुम्ही खूप जण हजर राहिलेला आहात, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आपण संभाव्यता या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. आपल्याला माहित आहे की संभाव्यता या प्रकरणातील कोणताही भाग कमी झालेला नाही, या प्रकरणातील सर्वच सर्व भाग ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळं या प्रकरणाचा अभ्यास आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. बाकीच्या प्रकरणामधून काही काही भाग कमी झालेला आहे, काही प्रकरणच वगळण्यात आलेले आहेत, परंतु संभाव्यता हे एकमेव असं प्रकरण आहे की या प्रकरणातील कोणताही भाग वगळण्यात आलेला नाही. तर म्हणून या प्रकरणाचा अभ्यास आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपण संभाव्यता एखाद्या यादृच्छिक प्रयोगामध्ये काही घटना सांगितलेल्या असतात आणि त्या घटनेची संभाव्यता काढा अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला येतात. याचा अभ्यास करत असताना की यादृच्छिक प्रयोगातील जेवढ्या काही शक्य निष्पत्ती आहेत त्याला आपण त्या लिहित असताना नमुना अवकाशामध्ये लिहित असतो आणि नमुना अवकाश त्यालाच आपण सॅम्पल स्पेस म्हणतो आणि मग सॅम्पल स्पेस हा एस अक्षरानं दर्शवला जातो, नमुना अवकाश एस. मग त्या प्रयोगाच्या नमुना अवकाशातील घटकांची संख्या आपण नंबर ऑफ एस या चिन्हानं दर्शवतो. एखादा नमुना अवकाश उदाहरण घेतलं आपण की एक नाणं फेकलं टॉस करण्यासाठी, तर या प्रयोगाचा नमुना अवकाश लिहा. एक नाणं फेकल्यानंतर नमुना अवकाश काय असणार आहे? एच अँड टी, छापा किंवा काटा मिळणार आहे. When one coin is toss, तर त्यावेळी sample space S is equal to H or T, then number of S is equal to 2. या नमुना अवकाशातील घटकांची संख्या ही 2 आहे. आता घटना यामधली अशी आहे, इव्हेंट अशी आहे की अप्पर फेसला हा छापा मिळेल, हेड मिळेल.
जेव्हा आपण टॉस करू, नाणं वर फेकू टॉस करण्यासाठी, तेव्हा ते जमिनीवर ज्यावेळी पडेल त्यावेळी त्यावर मिळेल आपणाला छापा. अशी जी घटना आहे तर छापा मिळण्याची घटनेमध्ये एकच घटक असणार आहे, तो हेड. म्हणजे घटना ए मिळणारा पृष्ठभागावर छापा मिळेल. मग यामध्ये घटना ए अशी आहे की पृष्ठभागावर छापा मिळणे, मग यामध्ये छापा मिळण्याचा एकच घटक आहे तो म्हणजे एच. आणि मग घटना ए साठी event A is equal to in bracket H, therefore number of A, म्हणून ए या घटनेतील घटकांची संख्या ही असणार आहे 1. मग ए घटनेतील घटकांची संख्या 1 आली आणि टॉस केल्यानंतर तो छापाच मिळण्याची जी घटना आहे या घटनेची संभाव्यता किती, तर एकूण नमुना अवकाशातील घटकांची संख्या 2 आहे. मिळणारा पृष्ठभागावर छापाच मिळेल ही जी घटना आहे या घटनेची संभाव्यता, मग 2 शक्यता आहेत, त्यापैकी एक शक्यता अशी आहे की तो छापा मिळेल. म्हणून पी ऑफ ए म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ ए, ए या घटनेची संभाव्यता आपण पी ऑफ ए न दर्शवतो. कोणत्याही घटनेची संभाव्यता, समजा बी घटनेची संभाव्यता पी ऑफ बी, सी घटनेची संभाव्यता पी ऑफ सी, म्हणजे probability of C event C, B या घटनेची संभाव्यता पी ऑफ बी, ए घटनेची संभाव्यता पी ऑफ ए. आणि मग याच्यासाठी सूत्र वापरतो की त्या घटनेतील, ज्या घटनेची आपण संभाव्यता काढतोय त्या घटनेतील घटकांची संख्या ती आपण नंबर ऑफ ए न दर्शवली आहे, म्हणून number of A upon number of S. S काय आहे? नमुना अवकाशातील घटकांची संख्या. नंबर ऑफ ए काय आहे? तर ए या घटनेतील घटकांची संख्या. मग नंबर ऑफ ए, ए या घटनेतील घटकांची संख्या 1 आहे आणि एस ही नमुना अवकाशातील घटकांची संख्या 2, म्हणजे 2 पैकी 1 या ठिकाणी शक्यता अशी आहे, संभाव्यता अशी आहे की मिळणारा तो छापा मिळेल, म्हणजे अर्धी संभाव्यता छापा मिळण्याची. मग एकूण एक संभाव्यता, संभाव्यता नेहमी जास्तीत जास्त 1 असते, 1 पेक्षा जास्त नसते. 1 पेक्षा कमी असेल पण 1 पेक्षा जास्त कधीच नसते. एखाद्या घटनेची संभाव्यता 1.5 किंवा 1.5 अशी कधी असू शकत नाही. घटनेची संभाव्यता जास्तीत जास्त 1 असते किंवा 100% असते, 100% किंवा 1 यापेक्षा जास्त असत नाही. जर शेकडेवारीमध्ये संभाव्यता काढली एखाद्या घटनेची तर ती संभाव्यता 100% असू शकते किंवा 1 असू शकते, 1 पेक्षा जास्त नाही आणि 100% जास्त नाही. कारण 100% कधी येईल? ज्यावेळी नमुना अवकाशातील सर्वचे सर्व घटक त्या घटनेमध्ये येत असतील तर त्या घटनेची संभाव्यता 100% असं म्हणू.
आणि ज्यावेळी इथं पाहिलं आपण की 1/2 म्हणजे ही अर्धी संभाव्यता छापा मिळण्याची आहे आणि मग राहिलेली अर्धी संभाव्यता काटा मिळण्याची आहे. मग ही अर्धी संभाव्यता अर्धी संभाव्यता बरोबर संभाव्यता मिळून 1. म्हणजे कोणत्याही घटनेची हे एक लक्षात ठेवायचा, कारण एखाद्या वेळी फसवा प्रश्न आपणाला बहुपर्यायी प्रश्नामध्ये विचारला जाऊ शकतो. मला वाटतं प्रश्नसंग्रह 5 मध्ये पहिलाच प्रश्न असा विचारलेला आहे की एखाद्या घटनेची संभाव्यता किती असू शकते, तर ते टक्केवारीमध्ये असेल, पॉइंटमध्ये असेल, तर एकच लक्षात ठेवायचं, ही 0 ते 1 पर्यंत असते, 0 to 1 यापेक्षा जास्त नाही, किंवा 0% to 100%. 0% असू शकते पहा, 0% असू शकते. समजा असं विचारलंय की एक फासा फेकला किंवा एका बॅगमध्ये 1 ते 50 संख्या लिहिलेली कार्ड टाकल्यात, एका बॅगमध्ये 1 ते 50 संख्या लिहून कार्ड टाकल्यात आणि त्या बॅगेमधून एक कार्ड उचलून घेतलं तर त्या कार्डावर मिळालेली संख्या ही 52 आहे, 52 आहे, असं होईल का? नाही. कारण प्रयोग काय आहे की त्या बॅगमध्ये 1 ते 50 संख्या लिहिलेली कार्ड टाकल्यात आणि निघालेलं कार्ड 52 नंबरचं आहे, असं होईल का? असं होणार नाही. म्हणजे इथं जी घटनेची संभाव्यता आहे, प्रॉबॅबिलिटी आहे, ती किती असणार आहे? 0%. असं होऊ शकणार नाही ना, कारण सुरुवातीलाच काय सांगतोय आपण की त्या बॅगेमध्ये 1 ते 50 संख्या लिहिलेली कार्ड टाकली आहेत आणि निघालेलं कार्ड 52 आहे, असं होईल का? नाही होणार. मग इथं या घटनेची संभाव्यता ही 0% आहे, म्हणजे 0% आहे. म्हणजे कोणत्याही घटनेची संभाव्यता पहा, संभाव्यता सांगताना किंवा लिहिताना अपूर्णांकाचा किंवा शतमानांचा वापर केला जातो. म्हणजे 1/2, 5/3, 5/3 येणार नाही कारण हा भाग मोठा होईल, एक पेक्षा मोठा होईल, म्हणजे 1/2 किंवा 2/3 असं येऊ शकेल किंवा 4/5 असं येऊ शकेल. म्हणजे अपूर्णांकाचा वापर होतो किंवा शतमानाचा वापर होतो. म्हणजे 20%, 30%, 40%. म्हणजे हे जे पहिलं वाक्य आहे हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की संभाव्यता सांगताना किंवा लिहिताना अपूर्णांकाचा किंवा शतमानाचा वापर केला जातो. काही जर आज विद्यार्थी नवीन आहेत, नवीन म्हणजे जुनेच आहेत पण थोड्याशा गॅपनं आले, त्यामुळं घाबरून जायची गरज नाही बरं का. हा भाग तुम्हाला पूर्ण समजणार आहे. आज लवकरच उपस्थित आहे वैष्णवी, नंतर गिरी, स्वप्नील, नंतर निकिता आमटे आहे, नंतर मयुरी आहे, अक्षय आहे, गुड. नंतर प्रणव, पंकज, प्रेरणा, सीमा, गणेश, रोशन, शिवम, ज्ञानेश्वरी, दत्ता, ज्ञानेश्वरी, प्रथमेश, साक्षी, ज्ञानेश्वर, प्रीती, जितेंद्र, कुणाल आहे, सुजिता आहे. तुम्ही लवकरच उपस्थित झालात त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पहा की आपण या ठिकाणी पाहतोय की कोणत्याही घटनेची संभाव्यता सांगताना किंवा लिहिताना अपूर्णांकाचा किंवा शतमानांचा वापर केला जातो. हे पॉइंट लक्षात राहू दे फक्त. कोणत्याही घटनेची संभाव्यता 0 ते 1 किंवा 0% टू 100%, 0% ते 100% असते. समजा घटना ई असेल तर 0 is less than equal to P of E is less than equal to 1, म्हणजे ई या घटनेची संभाव्यता ही शून्यापेक्षा किंवा शून्या एवढी असते किंवा एक एवढी किंवा एक पेक्षा लहान असते, किंवा ई या घटनेची संभाव्यता ही 0% एवढी असते, लेस दॅन इक्वल टू याचा अर्थ काय, एक तर शून्याबरोबर आहे. आपण आतापर्यंत अशा प्रकारचं चिन्ह अभ्यासलं, पण याच्या खाली जी रेषा मारली जाते याचा अर्थ काय, समजा असा आहे इथं यक्स, याचा अर्थ असा होतो की यक्स या संख्येची किंमत एकतर शून्याबरोबर आहे, या खालच्या रेषेची अर्थ काय की किंमत एक्स ची किंमत शून्याबरोबर आहे आणि मग वरच्या चिन्हाचा अर्थ किंवा एक्स ची किंमत शून्यापेक्षा ही जास्त आहे, ग्रेटर दॅन इक्वल टू. तर उदाहरणार्थ 1/4 ही संभाव्यता 25% अशी लिहिली जाते, किंवा मग एखाद्या घटनेची संभाव्यता लिहित असताना ही जर 1/4 असेल याचाच अर्थ हे काय आहे, 25% आहे. जर इथं 1/2 असेल तर ही 50% आहे, नंतर 3/4 असेल तर हे 75% आहे आणि 4/4 हे असेल तर हे 100% आहे. किंवा इथं आपल्याला याला असंही मांडता येईल की 2/4.